जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल EDITOR SOHANच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, आयडी साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, चला नव्हता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, काढिली ती इतिहासात, इतिहासात, इतिहासात अजरामर शूर महाराष्ट्र. Bhima Koregaon केले Bhima Koregaon, Bhima Koregaon केले Bhima Koregaon.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट दोन प्रिसेट दिलेले आहेत, ते जस्ट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला सर्व लिरिक्स, PNG आणि एक फोटो आणि PNG add करून दिलेला आहे आणि या लिरिक्सला फॉन्ट देखील आहे टेके बोल्ड. जस्ट मित्रांनो, लास्टला यायचं आहे, हा इथनं फोटो कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर स्टार्टिंगला यायचं आहे आणि इथं पेस्ट करून लॉंग प्रेस करून आपली जी ऑडिओ आहे त्या ऑडिओच्या वरती घ्यायचा आहे आणि हा 16.26पर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन याची अल्फा ऑपॅसिटी 20% ठेवायची आहे आणि जस्ट 20.37 सेकंदापर्यंत येऊन शेप इन्सर्ट करून लास्टपर्यंत घ्यायचा आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. ह्याला कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती घ्यायचं आहे आणि व्हाईटवरती क्लिक करून हा पूर्णपणे ट्रान्सफर करायचा आहे. आणि इथं आपल्याला एक शॅडो क्रिएट होईल. शॅडो क्रिएट झाल्याच्या नंतर पूर्णपणे स्टार्टला यायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून अजून एक रेक्टँगल ॲड करायचा आहे, तोपर्यंत लास्टला घ्यायचा आहे. थ्री डॉटवरती क्लिक करून strength to fill composition area करायचा आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन याचा स्ट्रोक अनेबल करून स्ट्रोकची ऑपॅसिटी 10 ठेवायची आहे आणि इथं ब्लॅक कलर आहे, सिम्पली व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन नन ऑप्शन आहे, त्याला सिलेक्ट करा. मित्रांनो, आपल्याला इथं सगळं एडिटिंग झालेलं आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रिसेटला या आणि जेवढ्या काही आपल्या लिरिक आहेत लिरिक्स, त्या सर्व म्हणजे सर्व लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करा. पेस्ट कसा करायला सांगतो. लिरिक्सवरती क्लिक करा, इफेक्ट थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट करा. असे मित्रांनो सर्व लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता माझा मी करत आहे सर्व म्हणजे. आणि कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि जर आपल्या चॅनलवरती नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, झालेला आहे सर्व आणि एकसुद्धा लिरिक्स सगळ्या लिरिक्सला पेस्ट करा इफेक्ट. बघू शकता झालेला आहे. सिम्पली बॅक यायचा आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करा, रेज इफेक्ट आहे तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक या बीटमार्क प्रोजेक्टला आणि जस्ट 16.26च्या पुढं जो PNG आहे त्या PNGला हा इफेक्ट पेस्ट करा. सिम्पली बॅक यायचा आहे, शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट सगळ्यात कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर बॅक या बीटमार्क प्रोजेक्टला आणि जो आता आपण PNGच्या पुढं इथं बघू शकता सगळ्यात लास्टला एक फोटो एक आहे 20.37 नंतरच्या फोटोला सगळ्यात लास्टच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. सगळे इफेक्ट पेस्ट केलेत का लास्टला चेक करा. मित्रांनो, ह्या व्हिडिओ आपल्या इन्स्टा यूट्यूबचे देखील सिम्बॉल घालू शकता. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ 1080 पिक्सल नाही तर 720p मध्ये पण एक्सपोर्ट करू शकता. जस्ट एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.